अबकी बार भाजप तडीपार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची टीका. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर सभा संपन्न झाली. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर व्यासपीठावर खासदार संजय जाधव, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री राजेश टोपे, खासदार फौजिया खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी आमदार मीरा रेंगे, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार विजय गव्हाणे, काँग्रेस अनुसूचित जाती विभाग प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्ती अंबिरे, शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, जिल्हा प्रमुख विशाल कदम, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख व महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सभेदरम्यान बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की अबकी बार भाजपा तडीपार, ही मालिका आता बंद करा, ही मालिका बघून कोणाचंही पोट भरलेलं नाही असा टोला भाजपाला लगावलाय.
पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना, सीझन 1 सीझन 2. तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय. कोणता? जुमला 3, बरोबर ना. 2014 साली पहिल्यांदा आला जुमला 1, 19ला आला जुमला 2 आणि पुन्हा 24ला येतोय जुमला 3. ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच. आणि आता किती वेळा ती मालिका बघायची? पहिल्या 2 भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल. पण 10 वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला. बरोबर आहे, जरा एकदा मोठ्याने बोला, एकदा मोठ्याने बोला. दादा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही? अबकी बार भाजपा तडीपार. ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये. आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत. जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे हे कुठे घेऊन जात आहेत? कुठे? तरी आपण गप्प बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं.